होरा, आंदोलक घेरा मार करा इलेक्शन आल डोक्यावर इलेक्शन आल डोक्यावरती सुरू करा गाजराची शेती सुरू करा गाजराची शेती हौकरा वाद नवा जी हजीजीजी जी। आदेश शेठचा नवा की भरली देवेंद्राची सभा एकनाथ उभा सुरतेचा शुभा मार्ग हा गुवाहाटी गोवा मार्ग हा गुवाहाटी गोवा अजितचा नवा लुक पहावा हजेजे निघाले धून कष्टाचारी मशिनालयी भारी सीबीआय ईडी डिटर्जंट सीबीआय ईडी डिटर्जंट युतीचा घमघमाटी सेंट लागली जनतेची वाट हजे जी जी झालं स्वातंत्र्य म्हातार झालं स्वातंत्र्य म्हातार देश हा लाडब घाईवर झालं स्वातंत्र्य म्हातार देश हा लाडव घाईवर हाताला इंडियाचा आधार हाताला इंडियाचा आधार कमळ दल हसते खुद फार कमल दल हसते खुद खुद फार घड्याळी लंबक हा बेजार जी जी घड्याळी लंबक हा बेजार जी, जी जी आदेश शेठचा नवा आदेश शेठचा नवा की भरली देवेंद्राची सभा एकनाथ उभा सुरतेचा सुभा आदेश शेठचा नवा की भरली देवेंद्राची सवा एकनाथ उभा सुरतेचा सुभा मार्ग हा गुवाहाटी गोवा मार्ग गो हा गुवाहाटी गोवा अजितचा नवा लुक पहावा हजे जिजे अजितचा नवालुक पहावा हजे जीजे निघाले धून कष्टाचारी कष्टाचारी म्हणतोय मी निघाले धून कष्टाचारी मशिनलय भारी निघाले धून कष्टाचारी लय भारी सीबीआय ईडी डिटर्जंट सीबीआय ईडी डिटर्जंट युतीचा घमघमाटी सेंट लागली जनतेची वाट हजे जीजी लागली जनतेची वाट हजे जीजी मातोश्री रिकामी झाली बघा मातोश्री रिकामी झाली बघा मातोश्री संजया बोलावे कोणा रिकामी झाली बघा मातोश्री संजया बोलावे कोणा उद्धवा मदती कोणी आना बानाने कावा साधला ना सांगता येईना सहन होईना जी, जी, जी। सांगता येईना सहन होईना हजी जी, जी, या अशा अमृत काळात मणिपूर दाटून येतो आणि बघा स्वच्छ भारत आत्मनिर्भर भारत म्हणून विश्वगुरु म्हणतात झाला भ्रष्टाचाराचा अंत झाला भ्रष्टाचाराचा अंत किमाल लितो हो संत झाला भ्रष्टाचाराचा अंत किमाल लितो हो संत विरोधक पोटशूळ जंत अडाणी धन करी तो फसत जनतेची कशी का काशी होईना हजे जी जी जनतेची कशी काशी होईना हजे जे जी विश्वगुरु पुढं म्हणतात आला परिवारवाद आला परिवारवाद आला परिवारवाद मतदाता बाद टमाट कांद आला, आला परिवारवाद मतदाता बाद टमाट कांद वर्षावर राहु वर्षानुवर्ष वर्षावर राहु वर्षानुवर्ष ईव्हीएम चार्ज झाला हर्ष जंतला काय कळत गोंडार जी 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 जंतला काय कळत गोंडार जी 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 अभिनंदन हो रामा अभिनंदन हो रामा अयोध्या ध्यामा मिराली जन्मभूमि तुम्हा जन्मभूमि तुम्हा हा मृतका महिमा हजी जी जी हा मृत काळाचा महिमा हजी जी जी विकास उज्ज्वला लेकर कुठं गायब झालेत की पत्ताच लागणार शेवट आहे बघा कशाला आरक्षणाचा होरा कशाला आरक्षणाचा होरा आंदोलक घेरा लाठी मार करा इलेक्शन आलं डोक्यावरती इलेक्शन आलं डोक्यावरती शुरू करा गाजराची शेती शुरू करा गाजराची शेती हौकरा वादनवान वा हाजी जी जी भारत हवा की मिया हवा हाजी जी जी, जी।